मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव पुढीलप्रमाणे. तर पहिली बाजार समिती सोलापूर, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर जालना तूर काळी आठ क्विंटल आवक, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर लातूर बाजार समिती, आवक आहे जवळपास चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये आवक आहे जवळपास एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे चोपडा, जिल्हा आहे जळगाव, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली, तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार चारशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पाचशे पंचावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर, जिल्हा आहे नागपूर, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मलकापूर, जिल्हा बुलढाणा, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औराद शहाजानी, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे नव्वद रुपये. त्यानंतर मेहकर बाजार समिती, तूर लाल, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजार भाव सात हजार पाचशे पंचावन्न रुपये. त्यानंतर सिंधी सेलू, कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजार भाव सात हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तूर पांढरी, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती किल्ले धारूर, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी बार्शी वैराग, तूर पांढरी, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परांडा बाजार समिती, तूर पांढरी, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे तुळजापूर, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.